मित्रांनो, नुकताच महाबळेश्वर येथे माझा एक प्रोग्राम झाला. आमच्या या प्रोग्रामला एक फॅमिली आली होती. त्या फॅमिलींनी त्यांच्या रिलेटिव्हच्या संदर्भात घडलेली एक घटना सांगितली आणि नक्कीच मी ती घटना ऐकल्याबरोबर त्या फॅमिलीला भेटायची इच्छा व्यक्त केली. त्यांनी तिथून अपॉइंटमेंट फायनल केली आणि मला भेटण्यासाठी वेळ दिला. मित्रांनो, पुण्यामध्ये मी त्या फॅमिलीला भेटायला गेलो. घरामध्ये बसल्यानंतर अतिशय स्मशान शांतता होती. आईचा तो चेहरा पूर्णतः कोमजलेला होता. वडील समोर बसलेले होते. त्यांनी बोलायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, आम्ही आमच्या मुलाला अगदी लहान असताना, म्हणजे जेव्हा त्याच्या प्री प्रायमरी एज्युकेशनला सुरुवात झाली तेव्हापासनं त्या मुलाला तर आजपर्यंत जपत आलेलो आहोत. अगदी नर्सरीला जेव्हा त्या मुलाला ॲडमिशन दिलं तेव्हापासून त्याचा विशेष अभ्यास घेणे, तो अभ्यास करत असताना आलेली जी एक्झाम असेल त्या एक्झाममध्ये पहिलाच नंबर यावा या पद्धतीने आई वडिलांनी तयारी केली. परंतु मित्रांनो, प्रत्येक वेळेस आमचा विद्यार्थी हा पहिला येत गेला. पहिला आल्यामुळे आई वडिलांचा आनंद अगदी गगनात मावेनासा झाला. परंतु मित्रांनो, यदा कदाचित त्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स मिळाले तर आमच्या मुलाला कमीच मार्क्स का मिळाले हे पुन्हा चेक करण्यासाठी हे आई वडील त्या मुलाच्या स्कूलमध्ये जायचे आणि साहजिकच तो विद्यार्थी हुशार असल्या कारणाने ते मार्क्स पुन्हा वाढवण्यात यायचे. मग त्या विद्यार्थ्याला नेहमीच अगदी कुठलंही कॉम्पिटिशन असेल तर तुला पहिलाच यायचंय या पद्धतीने त्या विद्यार्थ्याची तयारी करून घेणे, त्या विद्यार्थ्याला पहिल्या नंबरपर्यंत पोहोचवण्यासाठी आई वडिलांचा खूप मोठा हातभार होता. मित्रांनो, यदा कदाचित एखाद्या वर्गामध्ये किंवा टेस्ट पेपरमध्ये त्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स मिळाले तर तो विद्यार्थी ताप काढून घ्यायचा, अक्षरशः प्रचंड रडायचा आणि मम्मी पप्पा सुद्धा त्याला समजवण्यासाठी कुठेतरी कमी पडायचे. मित्रांनो, या पद्धतीने रेग्युलर त्या विद्यार्थ्याचं शिक्षण सुरू होतं आणि आता दोन हजार चोवीस मध्ये तो विद्यार्थी सहावी पास झाला आणि त्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स मिळाले, म्हणजेच त्याच्यापेक्षा त्याचा मित्र दोन ते तीन मार्कांनी पुढे गेला आणि हा विद्यार्थी सेकंड आला. आत्ता मात्र सांगायची सोय नाही, कारण सेकंड आलाय म्हटल्यावरती किंवा कमी मार्क्स मिळालेले म्हटल्यावरती त्या विद्यार्थ्याने आकाड तांडव सुरू केला. घरी मम्मी पप्पांनी प्रचंड प्रमाणात त्या विद्यार्थ्याला समजावलं, परंतु तो ऐकायला तयार नव्हता. दोन दिवस त्या विद्यार्थ्याने ताप काढून घेतला. मम्मी पप्पा पुन्हा स्कूलमध्ये गेलेत आणि शिक्षकांना भेटलेत. मात्र यावेळी शिक्षक सांगायची की यावेळी शक्य नाही, कारण खरोखर तुमच्या मुलाला कमी मार्क्स मिळालेले आहेत आणि आम्ही रिझल्ट सुद्धा डिक्लेअर केलेला आहे.
मित्रांनो, मम्मी पप्पा घरी आले, मुलाला समजावायला लागलेत, मात्र ते समजून घ्यायच्या मनस्थितीत नव्हता. शेवट दोन ते तीन दिवस पुन्हा त्याच पद्धतीने मुलगा जेवण करत नव्हता, ताप होता आणि अशाच अवस्थेत मुलगा घरामध्ये राहत होता. मम्मी पप्पांना असं वाटले की दोन ते तीन दिवसांनी ही परिस्थिती पुन्हा पूर्ववत होईल, नक्कीच आपला मुलगा काहीतरी समजू शकेल. परंतु मित्रांनो, पाच ते सहा दिवसांनी अचानक एक दिवस सकाळी मम्मी पप्पा आपल्या कामामध्ये व्यस्त असताना हा विद्यार्थी चौथ्या माळ्यावरती गेला आणि खाली उडी मारली. ऑन स्पॉट तो विद्यार्थी एक्सपायर झाला. मित्रांनो, आता तो मुलगा या जगात नाहीये. एकुलता एक मुलगा. का बरं तो एक्सपायर झाला असेल? का बरं त्याने सुसाईड केली असेल? अगदी सहावीतला विद्यार्थी सुसाईड करतोय, हे विश्वास न बसण्यासारखं आहे. परंतु मित्रांनो, हे घडलंय. मम्मी पप्पांनी जेव्हा मला काही वाक्य सांगितले, ते वाक्य अशी होती, ते म्हटले, सर, आम्ही आमच्या मुलाला सुरुवातीपासनं तर आतापर्यंत नेहमी तुला पहिलाच यायचंय याची आम्ही नेहमीच तयारी करून घेतली. स्कूलमध्ये असलेल्या शिक्षकांनी कधीतरी चुकून किंवा मुद्दामहून आमच्या मुलाला ते कमी मार्क्स द्यायचे, परंतु आम्ही ते पचवू शकत नव्हतो. आम्ही तिथं जाऊन ते कमी मार्क्स का मिळाले हे चेक करून पुन्हा ते वाढवायचो. मम्मी पप्पांनी सांगितलेलं शेवटचं वाक्य असं होतं की असं का घडलं, त्यामागचं खरं कारण हे आहे की आम्ही आमच्या मुलाला कधी अपयश पचवायची सवयच लावली नाही आणि त्यांचा एकुलता एक मुलगा त्यांच्यापासून लांब गेला. मित्रांनो, ही चूक तुम्ही तर करत नाही आहात ना? आपल्या मुलांना स्पर्धेच्या जगामध्ये फक्त यंत्रयावत घडवण्यापेक्षा, त्यांना एक टार्गेट देऊन ते टार्गेट कंप्लीट करण्यासाठी फक्त पळवण्यापेक्षा त्यांना खऱ्या अर्थाने एक माणूस म्हणून जगायची कला त्यांच्यामध्ये निर्माण करा. ज्या पद्धतीने तुमच्या मुलांना तुम्ही नेहमी यशस्वी व्हायची वाट बघतायत, यशस्वी व्हायचं स्वप्न बघतायत, त्याप्रमाणे त्यांना अपयश पचवायची सुद्धा सवय लावा.